उत्पादन पद्धत, उत्पादन म्हणजेच वस्तू आहेत, वस्तू आहेत म्हणून त्याची मोजमाप करतो, तेव्हा त्याला मालसाठा पद्धत म्हणतात. म्हणजे देशात एकूण किती माल तयार झालेला आहे. तर जनरली फक्त मालसाठा पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजणं खूप मुश्किल आहे, कारण आमच्या घरी 10 क्विंटल गहू आहेत, हे एकूण माल आहे, पण सरकारला माहिती नाही आहे काहीच, कारण सरकार नाही ओळखू शकत आमच्या घरी किती उत्पादन आहे, त्याला मोजमाप करणं खूप मुश्किल काम आहे. म्हणून फक्त उत्पादन पद्धतीनुसार राष्ट्रीय उत्पन्न मोजणं शक्य नाही. म्हणून आम्ही राष्ट्रीय उत्पन्न मोजताना उत्पादन आणि उत्पन्न पद्धतीचा एकत्रित विचार करतो. पण मग कोणतं उत्पादन मोजलं सरकारने? 10 क्विंटल पैकी 5 क्विंटल आमच्या वडिलांनी बाजारात नेऊन विकलेलं आहे. ते जे 5 क्विंटल विकलेत ते सरकारच्या नजरेत आलेला माल आहे, ज्यामुळे सरकार त्या 5 क्विंटलची मोजमाप करते. 5 क्विंटल आम्ही घरी उपभोगासाठी वापरलेला आहे. मग 5 क्विंटल बाजारात नेऊन विकला हे यांच्या आडात दुकानाला, आणि मग त्याचा परिणाम म्हणून मला त्यांनी 5 क्विंटलचे 5,000 रुपये दिले. मग हे माझं 5,000 रुपये जे इन्कम आहे ते त्यांचा खर्च आहे. मग यांच्या आडत दुकानाकडून तो माल त्यांनी नेऊन विकला गुजरातला. मग गुजरातमधल्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीनं ते गहू खरेदी करून टाकला. मग हे माल त्यांनी विकला 5,000चा 8,000ला, त्यांनी 3,000 रुपये कमवले. मग 8,000 रुपये त्या मॅन्युफॅक्चरिंग कंपनीचा खर्च आहे, जे यांचा 3,000 रुपये निव्वळ इन्कम आहे. मग आता ना माझ्या 5,000तले ना यांच्या 8,000तले 3,000 हे निव्वळ इन्कम राष्ट्रीय उत्पन्नासाठी मोजलं जाईल आहे. आपण हे कोणतंच मोजत नाही. आपण अजून काय करणार आहोत, गुजरातमधल्या त्या कंपनीनं जे गहू घेतलेत त्यांनी आता त्या गव्हाचं काय केलेलं आहे, तर पीठ तयार केलेलं आहे आणि त्यांनी पीठ तयार करून पॅकेजिंग करून विकलेलं आहे. मग ते विकले कोणाला? मॉलवाल्याला विकलेलं आहे. मग then डीमार्टच्या मॉलला त्यांनी सगळं पीठ विकून टाकलेलं आहे. मग ते पीठ विकून ते 8,000चं 12,000 रुपये केलेले आहेत. मग आता अजूनही निव्वळ उत्पन्न मोजण्याची वेळ नाही आलेली आहे. मग डीमार्टवाल्यांनी सगळ्याला ते पीठ विकून टाकलं, लोकांनी घरी खरेदी करून घेतलं 2 किलो 4 किलो इत्यादी आहे. मग डीमार्टवाल्यांनी जे गव्हाचं पीठ विकलंय त्या विकलेल्या पीठातून 12,000 रुपयाचा जे माल घेतला होता त्याचे 15,000 त्यांनी केले. म्हणजे याचा अर्थ भारतात त्या संबंधित पीठाचे निव्वळ इन्कम हे आता जे मोजावं लागेल ते 15,000 रुपयाचं आहे. म्हणजे गव्हाद्वारे 15,000 रुपयाचं राष्ट्रीय उत्पन्न तयार झालंय असं म्हणता येईल आहे. जर ते गव्हाचं पीठ आपण सगळेजण घरी खायला घेऊन गेलो असेल तर, अदरवाईज आपण काल बोललो त्याप्रमाणे गव्हाचं पीठ आपण सगळं हॉटेलला घेऊन गेलो असेल तर हॉटेलवाल्यांनी त्याची चपाती बनवून राईस प्लेट विकला आहे. मग राईस प्लेटची प्राइस होती 200 रुपये, तर त्या 200 रुपयाचा एक कॉस्ट म्हणजे चपातीचा खर्च होता आहे. मग त्या 200 रुपयामध्ये मोजमाप केली गेली राष्ट्रीय उत्पन्नाची आहे. हे चयन आहे. म्हणून उत्पादन मोजणं मुश्किल आहे, कारण ह्या उत्पादनाचा पुन्हा पुन्हा वापर होतो आणि पुन्हा पुन्हा वापर झालेलं उत्पादन मोजू नये म्हणून आपण अंतिम वस्तू मोजतो.
मग आता माझ्या घरी जे गहू उत्पादन झालं होतं ते सरकार राष्ट्रीय उत्पन्नासाठी मोजत नाही. सरकार एवढं सांगतं, गहू कोण खाल्लंय, ज्यांनी गहू खाल्लेत त्यांनी पैसे सांगावं आहे. मग ते ज्यांनी शेवटी विकलंय ते गहू किंवा गव्हाचं काही जे पदार्थ करून विकले गेलेले आहेत त्याचंच सरकार मोजलेलं आहे. म्हणून देशात एकूण अंतिम वस्तूची गणना केली जाते, पण हे करणं मुश्किल आहे. म्हणून आम्ही काय सांगितलं, उत्पादन पद्धतीत देशाच्या भौगोलिक क्षेत्रात एकूण जी उत्पादित वस्तू आहेत त्याची मोजमाप करा, त्याला मालसाठा म्हणा, आणि ती एकूण वस्तू जी आहेत ते मोजमाप करावं हे सांगितलं. पण एकूण वस्तू कोणत्या हे इथं क्लिअर होत नाही. इथं एवढं समजलं, देशातले गहू, तांदूळ, ज्वारी सगळं मोजा आहे, म्हणजे देशात उत्पादन किती झालं समजेल आहे, आणि शेवटी मोजावं लागेल आहे. म्हणजे आम्हाला काय विचार करावा लागेल, क्लासमध्ये 100 मुलं आहेत, त्यातले किती जण अभ्यास करत आहेत हे मोजलं तर राष्ट्रीय उत्पन्न माझं निघेल आहे. जर मी फक्त सांगत असेल नाही 100 मुलं आहेत म्हणजे बस आपलं उत्पादन चांगलं आहे, पण उत्पादन कधी मोजलं जाईल, कसं मोजलं जाईल, तेव्हा जेव्हा त्यातले किती रिझल्ट येत आहेत किंवा त्यांचा किती स्कोर येतोय, मग त्या economics मध्ये कोणाला किती मार्क आलेत हे मोजावं लागेल. म्हणून मग मला आपल्या क्लासमध्ये असलेल्या 100 विद्यार्थ्यांचा economics चा फक्त उत्पादन घटक महत्वाचा नसून मला अंतिम वस्तू पद्धतीनुसार मोजावं लागेल. मग त्यातले किती लोक अभ्यास करत होते, त्यातले किती लोकांचे किती मार्क त्या त्या विषयामध्ये आलेत याचा मोजमाप घटक करणं गरजेचं आहे. जे आपल्या घरीही आपण तसंच विचारात घेतो, घरातले सगळेजण काम करणारे असतात पण सगळेजणच उत्पादन करणारे नसतात. अर्धे लोक घरातून फक्त शेतावर जात असतात, काही काम करत नसतात आहे, शेतावर जात असतात आणि शेतावरून घरी परत येतात. म्हणजे ह्याचे फक्त मालसाठा पद्धतीचा एक भाग आहे, पण रिअलमध्ये त्यांचं कुठलंही प्रोडक्शन नाही. म्हणून वस्तू, वाहतूक, दळणवळण, खाणकाम अशा अनेक जे घटक आहेत त्याची एकत्रित मोजमाप आहेच, पण ती कोणती मोजमाप आहे? पहिला अंतिम. अंतिम म्हणजे फायनल सांगा किती आहे. कापूस विदर्भात किती तयार झाला मोजू नका. गुजरातमधला कापूस किती गेला अहमदाबादला, जो कच्चा कापूसचा पक्का कापूस बनला. अहमदाबादून तो पक्का कापूस हा अलाहाबादला गेला, तिथं कापड तयार झालं. अलाहाबादला गेलेला कापड, तयार झालेलं कापड ते कानपूरला गेलं त्याच्या डिझायनिंग कलरिंगसाठी. कानपूरमध्ये कलर डिझाईन सेट फायनल तयार झालेलं कापड दिल्लीमध्ये गेलं शर्ट बनवण्यासाठी, आणि दिल्लीमध्ये जो टी शर्ट बनवला तो मार्केटमध्ये विकायला आला, ते फायनल प्रोडक्शन आहे. मग आता कापूस मोजू नका, त्या टी शर्टची प्राइस मोजा. असे जेवढे टी शर्ट विकले गेलेत ते देशाच्या राष्ट्रीय उत्पन्नासाठी आवश्यक आहे. मग आमच्या देशात किती टी शर्ट होतात तयार, त्याच्यावर आमच्या देशाचं राष्ट्रीय उत्पन्न उत्पादन आहे. मग देश आपोआपच मोठा होतो जेव्हा अशा वस्तू जास्तीत जास्त तयार होतात आहे. आणि आज आपल्या देशात दुर्दैवानं एवढ्या जास्त वस्तू तयार होत नाहीत. खरं तर तेवढ्या पण तयार होत नाहीत जेवढ्या आपल्याला गरजेचे आहेत, जेवढ्या आपल्याला आवश्यक आहेत, तेवढ्या वस्तू आपल्या देशात तयार होत नाहीत. म्हणून आपल्याला आयात करावं लागतंय. आयात करावं लागणं म्हणजे काय, जर कोणी फुकट देत असेल तर आपण म्हणू शकतो पाहुण्यांकडून आणलेलं आहे.
पण सगळं विकत आणावं लागतो, म्हणजे याचा अर्थ बाजारातून खरेदी करतो. मग खरेदी करतो तर खिशात पैसे तर पाहिजे. आमच्या खिशात पैसे पण नाही आहेत, कारण खरेदी करायला लागतं डॉलर म्हणजे चलन, ते चलन नाही आहे. मग आम्ही तेही कर्ज काढतो, वस्तूही बाहेरून आणि आणण्यासाठी वस्तूसाठी पैसे पण बाहेरून. म्हणजे काय समजलं, मी किमान नोकरी करत असेल तर नोकरीतून आलेल्या पैशातून मी गहू तांदूळ बाजारातून घेऊन येईन, पण मी बसून खातो घरी, पैसे मागतो यांच्याकडं. मग मी यांच्याकडून पैसे घेतोय आणि यांच्याकडून गहू आणतोय बाजारातून, मग अजून दिवाळखोरी व्यवस्था आहे. हेच आपल्या देशाचं वास्तव होतं 70 पर्यंत, कारण आपला देश उपभोगाच्या वस्तू म्हणजे अन्नधान्य सुद्धा आयात करत होता आहे. आणि ज्या देशाला अन्नधान्य आयात करावं लागतं तो देश अगदी भिकारी आहे, गरीब आहे असं म्हणण्याची वास्तुस्थिती असते. कारण तुम्हाला अन्न आणावं लागत असेल तर सुद्धा वाईट नाही, पण अन्नासाठी लागणारे पैसे पण कर्ज काढावं लागत असतील तर ते अजून दुर्दैवी आहे. आणि ऑब्व्हियसली कर्ज काढावं लागणार आहे जर आपल्याकडे वस्तू तयार नसतील तर आहे. इमॅजिन करून चला, आजही आपला देश परदेशातून भरपूर वस्तू आयात करतो आणि त्या आयातीसाठी आपल्याला भरपूर कर्ज काढावं लागतं. म्हणजे याचा अर्थ आपल्या देशात उत्पादन नाहीच आहे. उत्पादन नाही म्हणजे आपण अभ्यास करत नाही, अभ्यास करत नाही म्हणजे याचा अर्थ आपला रिझल्ट येत नाही. पण आपण वर्षभर दाखवत असतो अभ्यासाचं माहोल आहे, अभ्यासाचं वातावरण आहे. म्हणजे याला इमॅजिन काय करायचंय, आमच्या देशाची प्रगती किती चांगली चालली आहे, राष्ट्रीय उत्पन्न किती वाढत चाललंय, देशाचं एकदम किती शायनिंग इंडिया चालू आहे, एकदम हवा चालू आहे देशामध्ये की पहा भारत म्हणजे कसा मोठा एवढा देश बनत चाललाय, पाचवी अर्थव्यवस्था आहे, जगात एवढी मोठी अर्थव्यवस्था आहे. तर ही सगळी हवा आहे. रिअल ग्रोथ वस्तूमधून दिसते आहे. म्हणजेच काय, मार्क पडले पाहिजे. किती वेळा अभ्यास करतोय महत्वाचं नाही आहे. म्हणून मग आठवड्याच्या टेस्टमध्ये मार्क पाहायचे, अंतिम वस्तू किती तयार झाले ते समजतंय. उपभोग्य वस्तू अंतिम तर मोजा आणि उपभोग्य म्हणजे मला मी वापरलेत त्या वस्तू. आज आमच्याकडे अंतिम पण नाहीत आणि उपभोग्य मी वापरू शकतो एवढ्या पण वस्तू नाहीत. आज मी माझ्या गरजा कमी केल्यात, मी माझ्या इच्छा कमी केल्यात, कारण तेवढ्या वस्तू मी घेऊ शकत नाही, हे वास्तव आहे. मध्यवर्ती इतर वस्तूंचा समावेशही या अंतिम वस्तूमध्ये होतो, कारण ही जी अंतिम वस्तू आहे जी आज मी वापरतोय या वस्तूमध्ये बऱ्याच मध्यवर्ती वस्तू आहेत. ह्याच्याबद्दलचा इंक, ह्याचं संबंधित प्लास्टिक, हे सगळं जे वापरलेलं आहे ते इतर मध्यवर्ती वस्तूचा पार्ट आहे. आणि फायनली आज ही वस्तू वापरतोय मी. मूल्यवर्धित ही आता झाली अंतिम वस्तू, म्हणजे वस्तू फायनल मोजा, त्याचे मधले कच्चे माल मोजू नका आहे. एक लक्षात ठेवायचं, आपला टी शर्ट हा आपली अंतिम वस्तू आहे जे राष्ट्रीय उत्पन्न मोजण्यासाठी आवश्यक आहे, एक. आणि दुसरी गोष्ट, टी शर्टची प्राइस आज 500 रुपये आहे तर ते 500 रुपये इन्क्लुझिव्ह ऑफ ऑल टॅक्सेस आहे, आपण तेच मोजायला पाहिजे. त्याच्यामध्ये मोजायला नाही पाहिजे प्रत्येक टप्प्यावर, म्हणजे नागपूरमधला कापूस, अलाहाबादमधला पक्का कापूस, अहमदाबादमधला पक्का कापड, कानपूरमधलं फायनल कापड, दिल्लीमधलं मॅन्युफॅक्चरिंग घटक मोजायचं नाही. फायनल दिल्लीतून टी शर्ट निघाला तेव्हा त्या टी शर्टची वाढीव मूल्य जे होतं तेच मोजा आहे. जे आपण काल बोलत होतो, प्रत्येक टप्प्यावर वाढलेल्या मूल्याचा स्वतंत्र विचार करू नका आणि ते मोजूही नका, कारण प्रत्येक टप्प्यावर वाढलेलं मूल्य विचारात घेतला तर किमती खूप वाढतील. म्हणून मग वर्धित मूल्य विचारात घ्या, वाढलेलं मूल्य विचारात घ्या, ज्याला अंतिम वर्धित मूल्य असं म्हणतात. असं का करतो? कारण आपल्याला दुहेरी उत्पन्न मोजायचं नाही आहे. मग आपण दुहेरीपणा कुठे कुठे टाळला? दुहेरीपणा इथं टाळला जिथं अंतिम वस्तू ही मोजल्या म्हणजे मध्यवर्ती वस्तू मोजल्या नाही आणि किंमतही आपण अंतिमच मोजली. म्हणून लक्षात ठेवायचंय, उत्पादन पद्धतीमध्ये अंतिम वस्तू आणि मूल्यवर्धित ह्या दोन्ही गोष्टी डिफरंट आहेत आणि या दोन्ही गोष्टीला सेपरेट विचारात घ्यावा लागतो उत्पादन पद्धतीसाठी. हे अजूनपर्यंत अनेकांना पुस्तकात वाचतानाही ह्या दोन गोष्टी सारख्याच वाटलेल्या आहेत. ह्या दोन्ही गोष्टी डिफरंट आहेत आणि दोन्ही गोष्टीचा डिफरंट लेवलवरती उत्पादन पद्धतीमध्ये विचार केला जात असतो आहे. आणि जेव्हा उत्पादन पद्धतीमध्ये आपण मालसाठा म्हणतो तेव्हा तो अंतिम माल आहे आणि हा जो अंतिम माल आहे याच्यामध्ये मध्यवर्ती मालही आहे जे विचारात घेतला जाणार नाही, कारण ते दुहेरी उत्पादन मोजायचं नाही. तसंच याच्यामध्ये प्रत्येक टप्प्यावर म्हणजे चायनातून याचा कच्चा माल आणला होता त्याच्यावर आपल्याला लागली होती इम्पोर्ट ड्युटी, दिल्लीमध्ये याचं मॅन्युफॅक्चरिंग करत होतो त्याच्यावर लागली होती एक्साइज ड्युटी, दिल्लीतून माल विकायला काढला याच्यावर लागत होतं सेंट्रल सेल्स टॅक्स, महाराष्ट्रात विकायला काढलं होतं त्याला स्टेट सेल्स टॅक्स, असं हे सगळं अगोदर लागत होतं. आणि आता जीएसटी मध्ये ह्या जीएसटीच्या पुरवठ्याच्या करामध्ये ह्या सगळ्या वर्धित मूल्याचाही समावेश होतो. म्हणून मग राष्ट्रीय उत्पादनाचा म्हणजे उत्पन्नाचा पार्ट मोजमाप करताना आपल्याला वाढीव मूल्याचा विचार करावा लागतो, हे अंतिम सत्य आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, आपल्याला उत्पन्न मोजायचं आहे म्हणजे पैशातील मोजमाप करायचं आहे. हा पैशातील मोजमाप म्हणजे काय म्हणतो आपण? आपण ही वस्तू मोजत नाही, आपण याची किंमत मोजतो. मग किंमत किती आहे? 100 रुपये आहे. मग ही जी 100 रुपये आहेत हे उत्पन्न आहे. पण हे 100 रुपये फक्त उत्पन्न कधी मोजता आलं? जेव्हा वस्तू किती आहेत हे समजलं तर. म्हणून मग राष्ट्रीय उत्पन्न कसं मोजतात? उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही पद्धतीवर मोजतात. राष्ट्रीय उत्पन्न फक्त वस्तूचे मोजलं जात नाही, राष्ट्रीय उत्पन्न फक्त पैशाचंही मोजलं जात नाही, कारण पैसे वस्तूशिवाय शून्य आहेत. वाक्य रिपीट लक्षात ठेवा, राष्ट्रीय उत्पन्न हे जर पैशात मोजत असू आणि हे पैसेच फक्त मोजले जात असेल आणि त्यावेळेस वस्तू नसतील तर पैशाचं मूल्य बेमोल होईल आहे. जे आज व्हेनेझुएलाची स्थिती आहे. आज व्हेनेझुएलामध्ये लोक ट्रॅक्टर भरून पैसे घेऊन चालले जेवायला आहे, एक वेळचं जेवण मिळत नाही, कारण 128% भाववाढ झालेली आहे.
मग 128% भाववाढ म्हणजे 25 लाख रुपयाला एक वेळचं जेवण मिळतं. मग 25 लाख रुपये घेऊन जायसाठी तुम्हाला अगदी 4 पिशव्या भराव्या लागतील आहे मोठ्या मोठ्या. मग आपण जर घरातले 4-5 जण जेवायला जात असू तर एक ॲटो सेपरेट बांधावं लागेल पैसे घेऊन जाण्यासाठी, आणि त्या ॲटोवाल्याला एक बॅग द्यावी लागेल पैशाची तिथून ट्रॅव्हल करून इथं आल्यास याबद्दल आहे. कारण तिथं वस्तूच तयार होत नाहीत आणि वस्तू कमी आहेत आणि यांना यांना सगळ्याला खरेदी करता येत नाही म्हणून सरकारनं पुन्हा पैसे छापले. हे बोलले आता एवढ्यात पण वस्तू येत नाहीत, मग सरकारने पुन्हा पैसे छापले. मग हे बोलले अजून अजून पण वस्तू येत नाही आहेत, सरकारनं असं पुन्हा पुन्हा पैसे छापले. म्हणून आपले आई वडील, आपल्या घरचे लोक नेहमी बोलत असतात, पैशानं पोट भरत नाही, शेतात काम करावंच लागतं आहे. कारण पैसे हे फक्त नोटा आहेत आणि ह्या नोटा कधी कधी कामाच्या आहेत? जेव्हा त्याच्यामध्ये काही वस्तू येत असतील तर कामाच्या आहेत. आज आपल्याकडल्या नोटांमध्ये काहीतरी वस्तू येतात म्हणून आपण त्या नोटा वापरतो आहे. पण ज्या दिवशी नोटांमध्ये काही पण यायचं बंद होईल त्या दिवशी नोटा रस्त्यावर फेकून देतील आहे. आज व्हेनेझुएलाच्या देशामध्ये जर बस स्टँडला कोणी पोतं भरून पैसे ठेवले तर कोणीच घेऊन जात नाही घरी, कारण त्याला माहिती आहे अख्ख्या पोतं उचललो तरी मी हार्डली नाश्त्याचे पैसे तयार होतील आहे. म्हणून जर तिथं तुम्ही 2 किलो गहू ठेवलात कुठं पोतं भरून तर ते गायब व्हायची शक्यता जास्त आहे 10 मिनिटाच्या आत, कारण त्या 2 किलो गव्हाची व्हॅल्यू खूप जास्त आहे, पण पोतभर पैशाची व्हॅल्यू नाही आहे. पण आपल्याकडे आज जर 500 रुपयाची नोट जरी पडली कुठे तर कोणी ठेवणार नाही आहे, 5 मिनिटाच्या ती गायब होईल आहे, कारण त्याची व्हॅल्यू आहे. म्हणून लक्षात ठेवायचं, उत्पादन gdp साठी सर्वात मोठा आधार आहे, बेस आहे. ज्या देशात उत्पादन जास्त आहे त्या देशाचं उत्पन्नही जास्त आहे. म्हणून राष्ट्रीय उत्पन्न मोजताना उत्पादन उत्पन्न दोन्ही पद्धतीचा विचार करावा लागतो, हे अंतिम सत्य आहे. म्हणून फक्त पुस्तकं गोळा करणे, अभ्यास करणे, माहोल तयार करणे जरुरी नसून त्या पुस्तकाचा क्वालिटी अभ्यास म्हणजे अंतिम अभ्यास महत्वाचा आहे. अंतिम अभ्यास महत्वाचा आहे आणि त्या अभ्यासाचं अंतिम मूल्य म्हणजे काय, मार्क पडले का, ते महत्वाचं आहे. पण मग राष्ट्रीय उत्पन्न वाढायला वेळ लागत नाही. राष्ट्रीय उत्पन्न म्हणजेच काय, नोकरी लागायला वेळ लागत नाही. मग उत्पादन एवढं मजबूत करा की उत्पन्न आपोआप वाढलं पाहिजे आहे, वाढेलच. आणि तुमच्या उत्पादनाची व्हॅल्यू देशात नाही झाली तर परदेशात होईल आहे. पण आज आपल्याकडे उत्पादनच नाहीये, सत्य आहे, म्हणजे अभ्यासच नाहीये, नॉलेजच नाहीये, क्वालिटीच नाहीये, हे सत्य आहे. जर ती क्वालिटी वाढली, नॉलेज वाढलं तर मला कुठली ना कुठली पोस्ट मिळेल आहे, म्हणजेच आपली व्हॅल्यू कुठं ना कुठं होईल आहे. मग आज आमच्या देशात गव्हाला भाव मिळत नाही, बाहेर नेऊन विका, भाव मिळेल आहे, पण भाव मिळेल जर गहू तुमचे क्वालिटी आहेत आणि स्वस्त आहेत तर. उत्पादन अगोदर वाढलं पाहिजे आणि वाढलेलं उत्पादन अंतिम असलं पाहिजे.
जे आमच्या राष्ट्रीय उत्पन्नासाठी महत्वाचं आहे. आणि मूल्य म्हणजे त्याचं फायनल व्हॅल्यू आहे, ज्याचा विचार करावा लागतो. याप्रमाणे उत्पादन पद्धती ही अंतिम वस्तू पद्धतीची आणि मूल्यवर्धित पद्धतीची मोजमाप केली जात असते. हे एक्झॅक्ट लक्षात ठेवायचं, ह्याला कुठेही कॉम्प्रोमाइज होऊ न देता आहे. कारण उत्पादन म्हणजे फक्त मालसाठा पद्धत एवढंच आणि वस्तूची गणना एवढंच नसून उत्पादन हे ऑलवेज अंतिम वस्तू आणि मूल्यवर्धित प्रकार असतो, हे लक्षात राहायला पाहिजे. आणि हे जेव्हा व्यावहारिक अप्लाइड पद्धतीने आपण त्याचा विचार करतो तेव्हा खऱ्या अर्थाने त्याचा आउटकमही दिसायला लागतं आहे. कारण याच्यावर कसाही प्रश्न आला, उत्पादन पद्धतीमध्ये फक्त मूल्यवर्धिताचा विचार होतो, अंतिम वस्तूचा नाही, फक्त अंतिम वस्तू मोजल्या जातात, मूल्यवर्धित नाही, दोन्हीचा विचार होतो, परंतु ते उत्पादन पद्धतीत नसून उत्पन्न पद्धतीत होत असतो. असं काही गोलगोल फिरवलं तर आता आपण कुठल्याही प्रश्नाचे उत्तर देऊ शकतो. कशा घटकाचा आहे, कशा पद्धतीचा आहे, ह्या सगळ्या विषयावर आधारित असलेले घटक आपल्याला इम्पॉर्टंट आहे. क्लिअर आहे ऑल?